आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. अतिशय मला वाटतं विरोधक जे आहेत ते विचारांना काय करावं ते गोंधळलेलं आहे, त्यांना काय करावं हे कळत नाहीये. आणि आता त्याचं कुठलंच कारण नाही, कारण त्याचा इतका सफाया सगळ्या मतदारांनी केलेला आहे, जनतेने केलेला आहे की त्यांना बोलायला कुठे काही जागा राहिलेली नाही. आणि म्हणून आता काय बोलावं तर ईव्हीएम. तर मला सांगा, लोकसभेच्या वेळेला त्यांना एवढं मताधिक्य मिळालं, एवढ्या मोठ्या प्रमाणात खासदार त्यांचे निवडून आले, त्यावेळेला त्यांना गोड वाटलं. इतर राज्यामध्ये ज्यावेळेला त्यांचं सरकार येतं त्यावेळेला त्यांना ईव्हीएम खरं वाटतं, आणि एकदा पराभव झाला की त्यांना ईव्हीएम खराब वाटतं, काहीतरी त्यामध्ये घोटाळा वाटतो. मला वाटतं की आता विरोधकांचा पूर्ण सफाया मतदारांनी केलेला आहे, त्यांना सांगण्यासारखं इथे काही राहिलेलं नाही. त्यांची संख्या इतकी कमी आहे की मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतक्या कमी संख्येमध्ये विरोधक हे पहिल्यांदा आलेले आहे. विरोधी पक्षनेते सुद्धा ते होऊ शकत नाही. आणि मला एक केविलवाणा प्रयत्न त्यांचा या ठिकाणी चाललेला आहे. तिघांमध्ये समन्वय नाहीये, कुठेही एकमेकांची तोंड एका बाजूला नाही आहेत, सगळे वेगवेगळ्या दिशेला जाऊन बसलेले आहेत. पण आपण आहोत, आम्ही जिवंत आहोत, व्हेंटिलेटर असले तरी पण त्यांना ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
हो, thank you.
धन्यवाद.
भाऊ, तिथून जाताना व्हिज्युअल घ्यायला सांगतो कॅमेरा. आपले विरोधक आंदोलन करतात, तिथून जाणार.
हो, बस.
अरे काय
सारे, मुझे लगा गुम सारे लेके जाएगा.
तर काल अ, शपथ पहिलाच दिवस आहे अधिवेशनाचा, काय सांगाल? विरोधक एका बाजूला आक्रमक झालेले आहेत.
नाही नाही एक लक्षात घ्या की आज महत्वाचा दिवस आहे. काल मंत्र्यांचा शपथ झाल्यानंतर आजच्या दिवशी सभागृहामध्ये सर्व मंत्र्यांचा परिचय करून द्यायचा ही एक प्रथा परंपरा आहे आणि त्या प्रथा परंपरेनुसार आज मंत्र्यांचा परिचय करून दिल्यानंतर लगेचच ते मंत्री या ठिकाणी कामकाजाला लागू शकतात. त्यामुळे आता विरोधक किती जरी आक्रमक झाले तरी त्या उष्ण आक्रमकता आणून या ठिकाणी काहीही होणार नाही. त्यांची जागा ही महाराष्ट्राच्या जनतेने निवडणुकीतच दाखवून दिली आहे, हे त्यांच्या संख्येवरून कळत आहे.
तर छगन भुजबळ नाराज आहेत, त्यांनी नाराजी असं व्यक्त केलेली आहे, त्यांना मंत्रिपद मिळालं नाही.
तर या बाबतीमध्ये स्वतः आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी स्पष्ट भूमिका सांगितलेली आहे.
सर, दुसरा विषय बीड बद्दल खरं तर विरोधक आक्रमक झालेले आहेत.
बीडमधल्या हत्येचा प्रश्न गाजतोय, विरोधक त्यावरती प्रश्न.
त्यांचं असं म्हणणं आहे की बीडमध्ये जे काही घडलेलं आहे त्याच्यावर सुद्धा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला जातोय.
या बाबतीमध्ये मूलतः जी घटना घडली ती अतिशय खेदजनक आहे, निंदनीय आहे आणि अतिशय आणखी सांगायचं झालं तर कुणालाही अतिशय दुःख होणं अशी ती घटना झालेली आहे. पण ती घटना ही एका व्यवहारातून झालेली आहे आणि त्या व्यवहारातून ही झालेली घटना त्याला मात्र कुठंतरी पूर्णपणानं राजकीय रंग देणं हे बरोबर नाही. मूलतः ज्याची हत्या झाली ते स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे आणि ज्यांनी कुणी ही हत्या केली आहे ते कुणी असो त्यांना अतिशय कठोर शासन झालं पाहिजे, ही भूमिका आमची आणि सरकारची आहे.
Thank you sir.